गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकोणऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्य मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट सर्व टाईल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या सर्व स्टेअर खिडक्या चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे बाथरूम बेसिन किचन सीपी फिटिंग हे जगवार कंपनीचे स्टील वर्क पूर्णपणे जुंदाल कंपनीचे एक हजार लिटर पाण्याची टाकी

उमेदवार आणि जयकुमार गोरेसाहेब मी माझे बंधू माझे चिरंजीव असे जरा बोलणार करे मागे यांच्यासमोर हे ठरलेलं आहे तिथं आमचे वादविवाद झाले असतील ते आम्हाला देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं आहे की पंच म्हणून आम्ही दोघं काम करू आमचा दोघांच्यावर विश्वास आहे आज जे काही झालं हे कार्यकर्त्यांनी ज्या पद्धतीने तेरा वर्ष हे चाललं आहे इथं त्याचा हा स्फोट आहे हा काही माडा मतदारसंघाचा प्रश्न नाही त्यांच्या वागणुकीचा प्रश्न आहे त्यांना नको आहे त्याच आम्ही प्रश्न माध्यमाशी चर्चा केली की बाबा श्रीमंत साथ मिळवा आहे यावर काय वाटतं तुम्हाला एका आमदार काही फरक पडत नाही त्यांच्या भूमिकेवर आमचं लक्ष आहे असं त्यांचं प्रतिपादन त्यांचा विषय आम्हाला कशाला विचारताय त्यांना नाही गरज तर आम्ही कशाला माहिती पंढरपुरात ना माध्यमांशी बोलताना की मला अपेक्षा आहे आशा आहे असंही म्हटलंय पुढे की विकासाच्या वाटेवर आपण जायचं विकासाचा राजकारण करत असताना काही गोष्टी बाजूला ठेवून ते निर्णय घेतील विकासाचं राजकारण आणि विकासाचा करायचं हा गुळगुळीत झालेला शब्द आहे आमचं म्हणणं त्यांनी दहशतीचं राजकारण सोडावं तर सगळे हे सुरळीत होईल आणि त्यांनी सत्ता द्यायची आज आमचा वापर करून घ्यायचा आज विकासाच्या गप्पा मारायच्या ठीक आहे वाद चालतात श्रेय घेण्याचा वाद चालतात त्याला मर्यादा असते ना मग कार्यकर्त्यांना जेव्हा हात लागतात तेव्हा दहा वेळा विचार करायची वेळ येते आणि कोण आम्ही नाही करत मोहिते पाटलांची अशीच नाराजी आहे त्यांनी गेल्या वेळेला एक लाखांचं भेट दिलेलं त्यांच्या आज ते धैर्यशीर मोती पटील शि शिवतेजबाबा मोती पाटील हे करमाळा सांगोला तर अनुभव फिरताना त्यांना त्यांचे समर्थक पुतारीच्या चिन्हावर लढण्याचा आग्रह करत आहे असं जर आग्रह तिकडून होत असताना आज तुमच्या या वेळावे देखील अनेकांनी तुमचा आग्रह केला आहे काय चाललं या हे बघा कार्यकर्ते त्यांचे काय करतात मला माहीत नाही पण आमच्या कार्यकर्त्यांना आम्ही मी स्पष्टच शेवटचं तुम्ही ऐकलं असेल की शेवटी आम्ही मी स्वतः काही भाषण केलेलं नाही आहे विचार मांडलेले नाही की तू तरी वगैरे असं काही आम्ही एवढंच म्हटलं हे मिटवून द्या तर हे युतीधर्म पाळला जाईल एवढंच तात्पर्य आता तुम्ही म्हणता जसं पंढरपूरला जर ते बोलले असतील की एखादा आमदार गेला तर चालतो त्यांना आमचा विषय संपला बाळाजादी बाळदादा मोहिते पाटलांनी सांगितलेलं आहे की जर मोहिते पाटलांना डावललं तर सोलापूर सातारा आणि माडा लोकसभेमध्ये भाजपला पराभवा सामना करावा लाग लागेल तर त्याच पद्धतीनं तुमचं आज महायुतीमध्ये जर हे मिटलं नाही तर काय सांगू कार्यकर्ते माझ्या हातात राहणार नाही याची नोंद घेतली जावी त्यांनी आमदार खासदारांनी जर सांगितलंच असेल तर विषयच संपला नाही तुमचं जर खरं निघालं की एखादा आमदार गेला तर त्यांना चालतो आहे आम्ही नाही मागे लागणार नाही नाही आमच्या आमदारालाच मागणूक द्या विकासाचं राजकारण त्यांनी काय केलं आम्हाला त्या विषयावर मला बोलायचंच नाही आहे विकास करताना सगळ्यांना घेऊन आणि सगळ्यांच्यासाठी विकास असतो केवळ आपल्यासाठी नसतो त्यामुळे विकासाचं राजकारण कोणी केलं आणि काय केलं हे आम्हाला पक्क माहिती वारंवार दोन लाख मतांनी मी निवडून येऊ तीन लाख मताने आज त्यांनी पंढरपूर सरात म्हणलेलं आहे मागच्या वेळी मी एक लाख मतांनी निवडून आलो आहे ऐंशी हजार ते एक लाख हजार तर यावेळेस मी तीन लाखाच्या आसपास मताने निवडून येईल असा त्यांचा दावा आहे त्यांना शुभेच्छा तुमच्यावर टीका माझ्या माझ्यावर टीका करतात हा राग दो दो। माजा, माजा करता नाही हे कार्यकर्त्यांना जो त्रास देतो त्यांचा होतो हा त्रास थांबावा म्हणून हा सगळा खटाटोप आहे त्यांनी माझ्यावर बोलावं मी मगाशीच जाईल माझं काय वाटोळ करायचं ते करून दे परंतु कार्यकर्त्यांच्यावर राग काढणं हे माणमधल्या कार्यकर्त्यांना आम्हाला जपायला लागतं घरादारं उठवायचे प्रकार तिथे चालत आहेत हे कसं काय सांगितलं हे बघा संजीव बाबांना उमेदवारी द्यावी ही मागणी होती मागणी करणं चुकीचं आहे का आम्ही आमच्या पार्टीकडे मागणी केली होती त्यांनी मायुतीत निर्णय घेतला आमचं काय म्हणणं नाही आमच्या ज्या व्यथा होत्या हे त्यांच्या वागण्यावर आहेत म्हणजे वागणं सुधारायचं परत मी एकदा सांगतो त्यांनी जर पंढरपूरला सांगितलं असलं तर विषय काय राहिला सर आता तुम्ही मायुतीमध्ये आहात पंढरपूर शहरामध्ये देखील चर्मन कल्याण काळे हे राष्ट्रवादीमध्ये आहे पूर्वी देखील राष्ट्रवादी आजीदादा पवार गट आहात मागील काही दिवसापूर्वी म्हणजे आठवड्याभरातच त्यांनी आमदार साहेबाच्या सॉरी खासदार साहेबाच्या निधीबाबत खतखत व्यक्त केली होती की आम्हाला भरत असं काय ते काय मला माहीत नाही मी काय तुमच्या सोलापूर काम, सोलापूर जिल्ह्यात ज्यांनी त्यांनी आपापला भाग सांभाळायचा असतो त्यांचे काय तिथं चालतं हे आम्ही पाच वर्ष बघितलेलं नाही मी स्वतः कधी तिथं आलेलो नाही गेलेलो नाही लोकं आहेत बबनदादा मायाबरोबर आमदार होते माझ्या त्यांचे मैत्रीचे संबंध आहेत मामासाठी झिजलो मागच्या इलेक्शनमध्ये हे सर्व सर्व श्रुत आहे नाही मामाला यश मिळालं मामाने विचार करावा आम्ही काय करणार ज्याला त्याला राजकारण त्याचं असतं मी काय स्वतःला फार मोठा नेता आहे मानणारा माणूस नाही आहे आणि हे जर निघायला असेल तर मग ते कळेल ते ते बोलतीलच का चाळीस वर्षाचं राजकारण आपल्या भागाच्या विकास डोळ्यासमोर ठेवून पुढे वाटचाल करायची तर आपण अजितदादांना भेटल्यानंतर ज्या वेळेला दा देवेंद्र फडणवीस अजितदादा एकत्र बसतील आपणालाही कदाचित चर्चेस त्या सहभागी करून घेऊन जर निंबाळकरांच्या तरी तुमच्यात तडजोड घडवून आणायचा ऑलरेडी झाला ना प्रयत्न दोन तीन दिवसापूर्वी बैठक झाली तिथंच हे प्रकार घडला आणि मी जायला माझ्या कार्यकर्त्यांना विचारतो आणि सांगतो तुम्हाला परत आहे ना तुम्ही लक्षात घ्या ही जबाबदारी आमचे नेते आजीदादा आहेत आजीदादा म्हणतील ते होईल आजीदा आमचे अस्तित्व ठेवण्या इतपत कळतं त्यांना माहिती आहे आमचे पालकमंत्री होते नावडवला त्यांना जिल्ह्यातलं खडानखडा माहिती आहे जिल्हा कुठं आहे हे त्यांना माहिती आहे त्यामुळे आम्ही अजयदाच्याकडे करू ते देवेंद्र बसतील जागा

नाही मागणीच ती आहे ना ती मागणी फक्त फलटण तालुक्याने केलेली नाहीये मतदार मतदारसंघात जे तालुक्यात सगळ्यांनी मिळून केलेली मागणी आहे आमचा काय दोष नाही आमचं हे बघा हा सगळा दोष यांच्या मागण्याचा आहे कोणाला दिली त्यांनी दगड दिला तरी आम्ही काही चौकशी करणार नाही परंतु हा दगड आमच्या पायावर पडणार आहे सर हा कुठंतरी अट्टहास होतोय का कारण की त्यांचं बोलण्यामध्ये असं आलं की मागच्या वेळेस माझ्याकडे एक आमदार होता तरी मी विजयी झालो आता माझ्याकडे सहा आमदार आहेत त्यांनी त्यांचं करावं का आमचं काय म्हणणं नाही त्यामुळे कुठंतरी असे मी म्हणलं ना तुम्हाला की त्यांना जर वाटत असेल की फलटणची आमची मतं त्यांना नको आहेत बाकीच्या आमदारांच्या मतावर ते तीन लाखाने निवडून येऊ शकतात माझ्या शुभेच्छा आहेत तो निर्णय त्यांनी त्यांच्या अपेक्षा व्यक्त केल्या माझ्याकडे मागणी केली त्याच्या मागणीच्या मागचं रहस्य तुम्ही लक्षात घ्या तुतारी हा, हा फार वेगळा विषय आहे राष्ट्रवादी काँग्रेस सोडणं हा वेगळा विषय आहे परंतु राष्ट्रवादी काँग्रेस सोडायची की नाही अजित पवारांची हा निर्णय फार वेगळा आहे आजचं फक्त महायुतीचा धर्म कोणी पाळावा दोघांनी मिळून पाळावा इतकी तर त्यांची भाषणं असतील तर भरपूर झालं आम्हाला ते त्यांच्या वरिष्ठांना कळवतील थँक्यू